नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत हा सर्वजण जेवत असताना न जेवता तो आपल्या रूममध्ये निघून येतो, कारण रोहिणी ही न जेवता रूममध्ये निघून गेलेली असते. म्हणून अद्वैतला खूप वाईट वाटते आणि तो स्वतःला त्याची दोषी मानून लगेच रूममध्ये आलेला असतो. तर कला ही रूममध्ये येते आणि अद्वैतला म्हणते की अरे अद्वैत, असा का करतोस तू? चल बाहेर, सर्वजण जेवणासाठी तुझी वाट बघतात. तर अद्वैत म्हणतो की मला यायचे नाही. तर कला म्हणते की अरे, असे भरल्या घरामध्ये भरल्या ताटावरून कधीही उठू नाही. अरे चांदेकर, आपण आपल्या दिवसाची सुरुवात सर्वजण एकत्र येऊन भरल्या ताटावर नाश्त्यावर करतो, मग हे असे काही घडले तर घरातील हे वातावरण बिनसते. तेव्हा अद्वैत रागाने कलाला म्हणतो की तुम्हाला सतत शिकवत असते, ही तुझी जबाबदारी वाटते का तुला? या घरात माझ्याबद्दल कुणाला काय वाटते कुणाला काय नाही हे मला समजते. या घरात मी लहानचा मोठं झालं, तू तर आत्ता आलीस, त्यामुळे या सर्वाशी तुझा काही संबंध नाही. दुसऱ्याच्या चुका दाखवण्या अगोदर स्वतः तू काय करते याचा विचार कर. कला विचारते की आता माझे काय चुकले? तर लगेच अद्वैत म्हणतो की मी त्या पेपरवर सह्या केल्या, ही गोष्ट तू सर्वांना का सांगितलीस? सर्वांसमोर हे करायचे नाही, सर्वांसमोर ते करायचे नाही, या सर्व गोष्टी तुला बाकीच्या कळतात, मग ती गोष्ट का कळली नाही तुला? आणि आत्ता खाली जे काही झाले सर्व तुझ्यामुळे झाले. मी आत्यासमोर गेलो, आत्याशी बोललो, आत्या माझ्यावर चिडली आणि मग मी निघून वर आलो, हे सर्व तुझ्यामुळे घडले. हा जो काही पराक्रम झाला तो सर्व तुझ्यामुळे झाला. म्हणून अद्वैत कलाला दोषी ठरवत असतो. कला म्हणते की अरे अद्वैत, त्या दिवशी रोहिणी मॅडम आणि तुझ्यामध्ये जो काही व्यवहार झाला तो साधा व्यवहार नव्हता. यावरती लगेच अद्वैत म्हणतो की जरी जे काही घरामध्ये आत्तापर्यंत चालले होते ते एकदम चांगले सुरू होते. यावरती कला म्हणते की अरे, इतक्या दिवस तुम्ही खोटे कसे वागणार होतात चांदेकर? अरे दिवस रात्र तू या बिझनेससाठी मेहनत करतो आणि अचानक बाजूला झाला असता, आणि मुळात म्हणजे तू तुझ्या आत्याच्या सांगण्यावरून इतका मोठा निर्णय घेतला, मग तो निर्णय तुला आजोबांना का सांगावेसे वाटले नाही? तिला तर म्हणजे सरोज मॅडमला तर ही गोष्ट सांगायलाच हवी होती, त्यांना याबद्दल सर्व माहिती हवी होती. आणि मुळातच तुला वाटतं की सर्व छान ठीक सुरू आहे, पण तो फक्त एक दिखावा होता. पण जेव्हा गोष्टी स्पष्ट होतात तेव्हा दिखाव्याची तर गरज लागतच नाही. तर यावरती अद्वैत रागानेच म्हणतो, तू मला हे सर्व तुझे ज्ञान पाजू नको, यामुळेच मला खूप त्रास होतो. आणि तुला असे वाटते की जगातील फक्त तुलाच कळते का? तर यावरती कला म्हणते की अजिबात नाही, माझ्यासमोर जर एखादी व्यक्ती चुकीचे निर्णय घेत असेल तर ते मला मात्र सहन होत नाही. हे बघ चांदेकर, तू तुझ्या आत्याच्या एका शब्दावर त्या पेपर्सवर सही केली, तरी सुद्धा तुझी आत्या त्या दिवशी तुझ्यावर इतके आरोप करत होतात, तरी सुद्धा तू गप्प राहिलास, तोंडातून एकही शब्द तू बाहेर काढला नाहीस, म्हणून मला हे सर्व बोलावे लागले. तर अद्वैत म्हणतो की का, कोण आहेस तू माझी, कोण आहे तू या घराची? मुळात त्या पेपरशी तुझा काय संबंध होता? मुळात हे घर माझं आहे, माझ्या घरातील लोकांना मी चांगले ओळखतो, त्यामुळे नको त्या विषयाशी बोलायची आणि माझ्या घरातील लोकांच्या कळवळा दाखवण्याची तुला काही एक गरज नाही. मुळात तू या सर्व प्रकरणात काच पडली? तुला कोणी इन्व्हाइट केले होते का? माझा निर्णय आहे, मी काय करायचे ते बघून घेतले असते. त्यामुळे तू फुकटचे सल्ले मात्र मला देण्याचे बंद कर. माझे प्रॉब्लेम्स आहेत ते कसे सॉल्व्ह करायचे ते माझे मी बघून घेईन. आणि एक गोष्ट ऐकणं खरे की मला माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात आणि याला तर हवे तू सल्ला समज. तर कला अद्वैतचे हे रागाचे बोलणे ऐकून कलाला खूप वाईट वाटते आणि तिच्या डोळ्यातून चटकन पाणी येते. तरीसुद्धा अद्वैत तिला म्हणत असतो की मला कुणाच्याही मदतीची गरज नाही, त्यामुळे उगाच तुम्हाला डॉमिनेट करू नको. या अगोदर सुद्धा मी तुला हजार वेळेस सांगितले आणि पुन्हा एकदा सांगतो, तू मला सतत सांगत असते मी माझं माझं करतो, ही सवय आहे तर आहे मला ती सवय, कारण ही रूम माझी आहे, मग मला माझ्या गोष्टींची काळजी तर घेताच येते. माझ्या गोष्टीचं काय करायचे आणि काय करायचे नाही हे स्वतः मी ठरवतो आणि मला ते सांगायची गरज नाही. फक्त आबा म्हटले म्हणून मी तुला ह्या रूममध्ये राहण्याची परमिशन दिली. तू माझ्या खोलीत शिरली पण खोलात मात्र शिरण्याचा प्रयत्न करू नकोस. आज तू इकडे राहते म्हणून माझे प्रॉब्लेम्स तुला कळतात. तू जर येथे राहिली नसती तर तुला कुठलेही प्रॉब्लेम्स कळले नसते आणि ते तर बरे झाले असते. निदान मी तरी सुखात होतो. आता निदान कुठल्याही गोष्टीबाबत कधी माझ्या रूममध्ये येशील, कधी कुठल्या गोष्टीत नाक खुपसशील याचा प्रेशर मला जास्त असतो. तू माझ्या या रूममध्ये आल्यापासून मी बघतच राहतो की तू प्रत्येक गोष्टीवर अधिकार गाजवत असते. काय गरज आहे तुला, काय संबंध आहे तुझा? त्यामुळे जरा स्वतःच्या मर्यादा ओळखण्याचे शिक, त्यामुळेच तुझे भलं होईल. प्रत्येक गोष्टीमध्ये आपले चवचव चवचव करत असते आणि अगोदर रडणं बंद कर. कला तर काही उत्तर देत नसते, परंतु तिला अद्वैतच्या या बोलण्यामुळे खूप वाईट वाटते आणि ती खूप रडत असते. तरी सुद्धा अद्वैत तिला म्हणतो की माझ्यासमोर तू अजिबात रडू नकोस. तुला काय वाटतं की हे असे करून मला असे वाटेल की तुला ह्या सर्वाची किती काळजी आहे ते? तुला आणि तुझ्या फॅमिलीला मी खूप अगोदरपासून ओळखतो. उगाचच केऑस क्रिएट करायचा आणि प्रॉब्लेम क्रिएट करायचा आणि लोकांची सिंपतीही मिळवायची, रडायची पण सर्व आपल्या फायद्याचे करून घ्यायचे. मी सुद्धा अद्वैत चांदेकर आहे. तू जर असे डोळ्यात पाणी आणले तरी सुद्धा मी पगळणार नाही. तर कलाला खूप वाईट वाटते आणि ती जोरात म्हणते की अद्वैत चांदेकर, मी डोळ्यात पाणी आणते म्हणजे मुद्दाम डोळ्यात पाणी आणते असे तुला म्हणायचे का? आणि ते सुद्धा तुझी सहानुभूती मिळवण्यासाठी? शी, तुझा हा इगो एक दिवस काडी लावून मी पेटूनच देईल. त्यावरती लगेच अद्वैत म्हणतो की माझा याच्याशी काय संबंध? तर कला म्हणते की हो बरोबर आहे, तुझा याच्याशी काय संबंध? विसरलेच होते की मी तुला या जगात तू सोडून कोणी दिसतच नाही. सारखा मी मी माझं माझं इतकेच असते, पण आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी करते याची तुला काडी मात्र जाणीव नसते. एकदम बारीक बारीक गोष्टींचा तू विचार करत असतो, त्यामध्ये लक्ष घालत असतो. मग तुझ्यासाठी कोणीतरी काही करते याकडे लक्ष द्यायला तू का विसरतोस? आणि अवतार असा आणतो की मी कधीच चुकत नाही, चुकतो तो समोरचा. तर अद्वैत बोलायला जातो पण कला काही बोलून देत नाही आणि कळले असे म्हणून आपल्या डोळ्यातील पाणी पुसून म्हणते की यापुढे मी तुला काही सांगणार तर नाहीच, तुला जो गोंधळ घालायचा असेल तो घाल. आणि कला ही बाहेर निघून जाते.
तर अद्वैत म्हणतो की जा जा, नको बोलूस, मला काही फरक पडत नाही, सुटेल मी यातून, भलं होईल माझं. अद्वैत सुद्धा खूप चिडलेला असतो. त्यानंतर इकडे काजल कॅफेमध्ये सर्व साफसफाई करत असते आणि तेवढ्यात सोहम बाहेरून हे सर्व पाहत असतो. सोहम तर खुश होतो आणि मनात म्हणतो की अरे वा, बाकी रेस्टॉरंटमध्ये असते तसे प्रोफेशनली टेबल अरेंज करण्यासाठी शिकली मात्र ही सर्व, पण जसे प्रोफेशनल होता आले तसे फ्रेंडशिप मात्र विसरली मात्र ही बहुतेक. आत्ता तर कॅफेमध्ये एक सुद्धा माणूस नाही, निदान फोन तरी करू शकले असती, पण नाही. आणि तेवढ्यात समोरून काजल आपल्या खिशातून मोबाईल काढते आणि फोन लावायला घेते. तर सोहम म्हणतो की अरे वा, मला फोन लावत नसेल ना, वाटलेच मला की ही मला विसरू शकत नाही, म्हणून थोडासा खुश होतो. हिला वेळ मिळाल्यानंतर नक्की ही कॉल करणार. तेव्हा काजल मात्र पक्याला फोन लावत असते आणि पक्या फोन का उचलत नाही. तेव्हा पक्या हा फोन उचलतो आणि काजल म्हणते की पक्या, तर बाईकचा जो विषय आहे ना तो मिटला एकदम, तो इश्यू सोल्व झाला, तू लोड घेऊ नको, तेवढेच सांगण्यासाठी मी तुला कॉल केला असे म्हणते. तर ते ऐकून सोहम म्हणतो की इतके सांगण्यासाठी हिला पक्याला फोन करण्यासाठी वेळ मिळतो, पण मला सुद्धा ही कॉल बॅक करत नाही, जाऊन दे, मला जर हिने इथे पाहिले तर आणखीन प्रॉब्लेम्स क्रिएट होतील, म्हणून सोहम नाराज होऊन तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे संध्याकाळ होते. तर कला ही अंजूला म्हणत असते की अंजू, तुझे हे सर्व आटपून झाले असेल तर तू झोपण्यासाठी जा. तर अंजू म्हणते की पण अद्वैत साहेब अजून जेवणासाठी नाही आले. तर कला म्हणते की माहिती नाही की तुझे अद्वैत साहेब केव्हा येतील ते, मी थांबते त्यांच्यासाठी, मी वाढते, तू जा. तर का अंजू म्हणते की ठीक आहे आणि गुड नाईट करून अंजू निघून जाते. तेव्हा कला अद्वैतची वाट बघत टेबलवर आपल्या मोबाईलमध्ये ते डिझाईन्स बघत असते आणि तेवढ्यात अद्वैत येतो. तेव्हा तो कलाकडे बघत रूममध्ये निघून जातो. तर कला उठते आणि जेवणाचे ताट तयार करते आणि टेबलवर ठेवते आणि पुन्हा आपल्या मोबाईलमध्ये ती डिझाईन चेकच करत असते. तेवढ्यात अद्वैत हा कपडे बदलून खाली येतो आणि जेवणाच्या ताटाकडेच बघत असतो. तर कला विचार करते की काय झाले असेल, हा जेवणाच्या ताटाकडे असा का बघत असेल, हा काय करेल, खरंच काही कळत नाही. आणि ती अद्वैतला बसण्यासाठी सांगते. तर अद्वैत म्हणतो की नको मला. कला म्हणते की का रे? तर यावरती अद्वैत म्हणतो की तुझ्या हाताने वाढलेले मला काही नको. तेव्हा कला ठीक आहे असे बोलून ताटच उचलून ती किचनमध्ये घेऊन जाते. तर अद्वैत मनात म्हणतो की काय ठीक आहे असे बोलून जरा लगेच ताट घेऊन गेली. थोडासा हिला आग्रह करता येत नाही का? बहुतेक अगोदर नाही म्हटलं असतं पण नंतर तर मी जेवलोच असतो. काहीच बोलली नाही, खरंच डोक्यापासून पायापर्यंत ही अति आगाऊच आहे. तेव्हा कला ही रूममध्ये जायला निघते. तर अद्वैत पुन्हा किचनमध्ये जातो आणि ते ताट घेऊन पुन्हा डायनिंग टेबलवर जेवायला येण्यासाठी बसायला लागतो. तर कला लगेच पुन्हा मागे येते आणि त्याला आडवी होते आणि विचारते की काय आहे. तर यावरती अद्वैत म्हणतो की काय म्हणजे दिसत नाही का, जेवण आहे, जेवायचे मला. तेव्हा कला ताट धरते. तर अद्वैत म्हणतो की ताट सोड, ते ताट मला जेवायचे. तेव्हा कला हातातील ताट हिसकावून म्हणते की दे सांगते तुला, ते मी ताट वाढलेले आहे आणि तू मी जे ताट वाढले त्यासाठी तू नाही म्हटलास.
यावरती अद्वैत म्हणतो की नाही म्हटलो म्हणून काय झाले, मी जेवणारच नाही का? यावरती कला म्हणते की तू नाही म्हटला तर लगेच विषय संपला. त्यावरती अद्वैत म्हणतो की ज्या क्षणी तू ओट्यावर हे ताट ठेवले त्या क्षणी तुझा हक्क संपला. आता माझ्या हाताने मी ते ताट घेतले तर माझा हक्क म्हणून ते माझं ताट आहे, तू ताट सोडून दे. तर कला म्हणते की अरे मी तुला शिस्तीत ताट जेवणाचे वाढून दिले होते तेव्हा तू काय म्हटलास? तर यावरती अद्वैत विचारतो की काय म्हटलंस? मी फक्त नाही म्हटलो, मग नंतर जेवावसे वाटत नाही का? तेव्हा कला म्हणते की अरे त्यावरती तर माझी काही हरकत नाही, पण तू मला जेवायला नको असे नाही म्हटला, तू तर काय म्हटलास की मला तू वाढलेले काही नको. यावरती अद्वैत म्हणतो की म्हटलं असेल पण तू लगेच विषय वाढू नकोस. यावरती कला म्हणते की अरे मी काही विषय नाही वाढत आणि ते वाढवण्यासाठी मला इंटरेस्ट सुद्धा नाही, मी तुला शिस्तीत फक्त जेवणाचे ताट करून दिले होते, नाटकं तर तू केली. तर लगेच अद्वैत म्हणतो की नाटकं मी केलं आणि मला राग आला होता आणि अजूनसुद्धा मी रागातच आहे आणि आता मला खूप भूक लागलेली आहे, त्यामुळे ते ताट तू सोडून दे, उगाच मला त्रास देऊ नकोस. यावरती कला म्हणते की अरे कोणीतरी तुझ्यासाठी जेवायला थांबत असेल तर निदान त्याच्याबरोबर माणुसकीने तरी वागायला हवे, नेहमीप्रमाणे तू ॲटिट्यूड दाखवत असतो, मग निदान त्या ॲटिट्यूडला तू चिटकून तरी राहा, लगेच कशाला पलटी मारतोस? अगोदर ताटाला नाही म्हटलास आणि मी निघता क्षणी लगेच तू पुन्हा तेच ताट घेतले. तेव्हा यावरती अद्वैत म्हणतो की खरे ते ताट सोड, मी वाढून घेतलेले आहे, यावर माझा हक्क आहे. तर कला म्हणते की नाही, ते ताट मी तुला जेवणाचे करून दिले त्यामुळे तू ते ताट सोड. म्हणून कला आणि अद्वैत दोघे सुद्धा एकमेकांकडे ते ताट ओढत असतात, म्हणून दोघांमध्ये भांडण सुरू होते आणि ते ऐकून आबा बाहेर येतात. आबा म्हणतात की काय रे, वेळ काही काही कळते का तुम्हाला आणि का भांडता तुम्ही? आणि दोघांच्या हातातील ते ताट पाहून म्हणतात की आता तर तुम्ही जेवणाच्या ताटावरून भांडता. अद्वैत घाबरत नाही म्हणतो. तर कला म्हणते की नाही कसे आजोबा, हे पहा मी याला शिस्तीत ताट वाढून दिले होते तेव्हा तर तो मला म्हटला की तू वाढलेले मला काही नको आणि तरी सुद्धा मी वाढलेलेच ताट हा पुन्हा घेतो. तेव्हा अद्वैत मनात म्हणतो की मुद्दाम ही माझी आबांकडे तक्रार करते, नसत्या उचापत्या करण्याची हिला सवयच लागली. आबा म्हणतात की अरे समोर जेवणाचे ताट असताना त्याला कधीही रागवून हे नाकारायचे नसते, हे तर अद्वैत तुला माहितीच असेल, अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतात ते सुद्धा तुला माहिती असेल. आपले पोट जरी भरलेले असेल तरी सुद्धा आपण त्यातील एक घास खातोच आणि त्या भरल्या ताटाला नमस्कार करतो, पण तू तर स्पष्ट नाही म्हणून बाजूला झालास. अद्वैत तुला हे असे वागणे शोभते का? कला आपल्या घरातील लक्ष्मी आहेच पण अन्नपूर्णा सुद्धा आहे, त्यामुळे अद्वैत तू तिची माफी माग आणि नंतर जेवायला बस. आणि आबा कलाला म्हणतात की कला याला जेवायला काय लागते काय नाही याच्याकडे लक्ष दे. तेव्हा कला हो आजोबा बोलते आणि आजोबा आपल्या रूममध्ये निघून जातात. तेव्हा अद्वैत कलाच्या हातातील ताट घेतो आणि ताटाला नमस्कार करून पुन्हा जेवायला बसतो. कला फक्त त्याच्याकडे बघतच असते. त्यानंतर इकडे सोहम झोपलेला असतो, त्याला दिवसा सुद्धा काजलची आठवण तर येतच असते पण झोपेत सुद्धा त्याला काजलचीच आठवण येत असते, म्हणून तो लगेच स्वप्नातून जागा होतो आणि विचार करतो की ही मुलगी दिवसा पण झोपून देत नाही आणि रात्रीसुद्धा हिचेच विचार माझ्या मनात काय येत असतील. तेव्हा लगेच त्याच्या डोक्यामध्ये काजलचे चित्र काढण्याचा विचार येतो आणि लगेच तो लाईट ऑन करतो. आणि काजलने जेव्हा गाडी ही कशी व्यवस्थित केली होती आणि तेव्हा तिचे केस मोकळे होते. लगेच सोहम तसेच पेंटिंग काढण्याचे ठरवतो आणि परफेक्ट असे तो काजलचे ते पेंटिंग तयार करतो आणि खुश होत असतो. त्यानंतर इकडे अद्वैत तर बसलेला असतो, कला येते आणि कपाटात काहीतरी ती उचकत असते. तर अद्वैत तिच्याकडे बघून मनात म्हणतो की आता तर हिची केस मला ओपन करावीच लागेल, दिवसेंदिवस हिचे म्हणजे त्रास मला वाढतच चाललाय, आबांकडे माझी तक्रार करत असते, बघतोच जरा मी. तर कला लगेच आपले कपाटातून झोपण्याचे कपडे घेते आणि बाहेर जायला निघते. तर अद्वैत उठतो आणि काय कुठे, एक सेकंद थांब, कुठे निघालीस? लगेच कलाला तो आडवा होतो आणि कलाला म्हणतो की मी तुला काहीतरी विचारले, उत्तर दे, आणि दरवाजामध्येच थांबलेला असतो. त्यावरती मात्र कला काही उत्तर देत नाही आणि लगेच बाहेर निघून जाते. तेव्हा अद्वैतची तर खूप चीड होते आणि हिने एकाही शब्दाने मला उत्तर दिले नाही, हिची सर्व हे नाटक सुरू आहे, मी हिला किती प्रश्नाचे उत्तर विचारले परंतु काहीच कशी बोलली नसेल, नक्की काहीतरी नवीन प्लॅन करत असेल आणि नवीन काही ठरवण्या अगोदर हिला अडवायलाच हवे. तेव्हा कला तर हॉलमध्ये झोपायला आलेली असते आणि अद्वैत तिच्या मागे येतो आणि एक खरे कला झोपलेली असते आणि खरे उठ नाहीतर मी तुला ढकलून देईल असे म्हणतो. तर कला लगेच रागाने उठते. तेव्हा कला म्हणते की अरे तू तर अद्वैत चांदेकर आहे, तू काही नाटकं करू शकतो कारण हे घर तुझे आहे. तर अद्वैत तिला म्हणतो की तू अगोदर वर चल, वर आपल्या खोलीमध्ये. तर कला म्हणते की काय वर तुझ्या खोलीमध्ये आणि माझ्या खोलीमध्ये? तर अद्वैत म्हणतो की माझ्या खोलीत, जिथे मी तुला राहायला देतो त्या खोलीमध्ये. तर कला म्हणते की सकाळी तू मला जे काही रागाने बोललास ते एकदा आठव, त्यामुळे तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोप, मी तुला आज डिस्टर्ब करण्यासाठी नाही. आणि गुड नाईट करून कला पुन्हा झोपायला घेते. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे बोललो असेल मी, पण मी का बोललो याचा विचार कर, मला राग आला म्हणून बोललो मी. तर कला म्हणते की अरे तुला कधी राग येत नाही, मग अशी जेवताना सुद्धा तू ताट नको म्हणून राग आला आणि परत जेवलास, तर सकाळी सुद्धा तुला खूप राग आला त्यामुळे वाटेल तसे तुम्हाला बोललास आणि आता मला परत वरती झोपण्यासाठी घेऊन जायला आलास, तुझे तुला कळते का तू नक्की काय वागतोस ते, त्यामुळे मला व्यवस्थित झोपून दे आणि कायम तर तुझी खोली करत असतो, तुझी खोली तर आता रिकामी आहे, त्यामुळे तू सुद्धा जाऊन झोप. चांदेकर हे पग शब्द खूप हे महत्त्वाचे असतात. एखाद्याला आपण वाटेल तसे शब्द बोलून वापरतो परंतु समोरच्याला त्याचे काय दुःख होते याची जाणीव मात्र याला होत नसते. मी सुद्धा माणूस आहे, सारखे आपले हेच करायचे तेच करायचे असेच वागायचे हे कोण ऐकून घेणार? मला सुद्धा माझी मत आहेत, मला सुद्धा चांगले वाईट कळते, पण तुला त्याचा काही अर्थ निघतच नाही. तुला असे वाटते की मी जे काही करते ते तुझ्या आयुष्यामध्ये घुसण्यासाठीच करते. त्यावरती लगेच अद्वैत म्हणतो की अगं मग तू घुसतेस त्या घुशीसारखी, तुझ्या रूममध्ये तो उंदीर घुसला तेव्हापासून तू माझ्या रूममध्ये घुसली, माझ्या आयुष्यातच घुसली, मग काय चुकीचे बोललो मी? त्यावरती कला म्हणते की अरे जाऊन दे, तुला कधीही तुझी चूक समजणार नाही, त्यापेक्षा मीच माझी बाजूला होते आणि इकडे बाहेर येथे सोफ्यावर झोपते. त्यावर लगेच अद्वैत म्हणतो की तू येथे सुद्धा झोपू शकत नाही. तर कला म्हणते की का रे, का झोपू शकत नाही? ती लगेच अद्वैत म्हणतो की काय गं विसरलीस का? मला म्हणत असतं की विसरलास, मागच्या वेळेस तू सोफ्यावर झोपली होती तेव्हा तुझी कंबर दुखत होती. कला म्हणते की नाही दुखणार आणि दुखली तरी मी नाही रडणार आणि रडले तरी तुला नाही सांगणार, त्यामुळे मला झोपून दे. तर अद्वैत म्हणतो की नाटकं करू नको, तू जर वरती नाही आली तर उचलून नेईल आणि आबांनी जर तुला येथे झोपताना पाहिले तर ते माझ्यावरच ओरडतील. तेव्हा कलाही ऐकत नाही आणि परत झोपते आणि अद्वैतला म्हणते की मी आता झोपले. तर अद्वैत म्हणतो की चल वर, किती नाटकं करतेस आणि ठीक आहे तू वरती येणार नाही हे फायनल आहे ना? तर कला म्हणते की हो. अद्वैत म्हणतो की मग ठीक आहे, मी सुद्धा पहा की काय करतो ते. आणि अद्वैत रूममध्ये जातो आणि आपले सुद्धा झोपण्याचे कपडे घेऊन तो बाजूला झोप्यावर झोपतो. तेव्हा अद्वैत एक डोळा उघडा करून कलाकडे डोकून पाहत असतो. तेव्हा लगेच कलासुद्धा तेच करते, एक डोळा उघडून अद्वैतकडे पाहते. तर अद्वैत लगेच उठतो आणि कसे पकडले, मला माहिती आहे की तू झोपली नाही, नाटक करतेस. आणि अद्वैतच्या या बोलण्याचा आवाज सरोजच्या कानावर येऊन पडतो. तेव्हा सरोज विचार करते की हा आवाज कोणाचा आहे आणि अद्वैत का इतक्या रात्री ओरडत असेल, म्हणून सरोज बाहेर येते. तर लगेच कला उठते आणि रागाने ती अद्वैतवर धावून जाणार. तोच लगेच कला आणि अद्वैत एकमेकांच्या भेटीत येतात आणि एकमेकांकडे पाहत असतात. आणि तेवढ्यात सरोज हे सर्व पाहून अद्वैत असे म्हणते. तर अद्वैत आणि कला खूपच घाबरतात आणि घाईने बाजूला होतात. तर सरोज विचारते की अद्वैत अरे हॉलमध्ये तुमच्या दोघांचे काय चालले? आणि सरोजला खूप राग येतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत आणि कला एकमेकांच्या रूममध्ये असतात आणि काही कोडी तो सोडवत असतात. तर लगेच अद्वैत हा कला शेजारी येऊन बसतो आणि लगेच ती घोडी सोडवताना अद्वैतला खूप झोप येत असते आणि तो कलाच्या मिठीत येऊन झोपतो. कला म्हणते की चांदेकर तू वरती जाऊन झोपतोस का? आणि अद्वैत कलाच्या मांडीवर झोपी जातो. तर कला ही मुद्दाम त्याची गंमत करत असते आणि ती सुद्धा तशीच झोपी जाते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.